पालकमंत्रीपदावर दावा सांगताना कुणी कुणी काय काय म्हटलंय आपण जाणून घेऊया.
वाटत नाही रस्सीखेच असू शकते, कारण जे आमचे नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील. आणि आमचे तीन आमदार आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे. आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पालकमंत्रीपद मिळालं होतं, यावेळेला तर मी स्वतः आहे, त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटतंय.
आमचा दावा तर आहेतच. मुळात आम्ही सात लोक आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षाचे पाचच आहेत आणि शिंदे साहेबांचे दोन आहेत, म्हणजे एकूण पंधरापैकी चौदा आमदार आमचे आहेत. त्यामुळे चौदापैकी सात आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, त्यामुळे ते पालकमंत्रीपद आमच्याकडे राहावं अशी आमची मागणी कायम राहणार आहे.
ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो बालेकिल्ला ठेवला होता तोच एकनाथ शिंदे साहेब कायम ठेवत आहेत आणि अशामुळे हे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांनाच मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, किंबहुना त्यांनी ते स्वीकारावं अशी माझी इच्छा आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.